महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कधीही न संपणारा पिक्चर. एक सीन संपला की लगेच दुसऱ्या सीनचं क्लॅपर वाजतं. आज आपण जी गोष्ट सांगणार आहोत ती म्हणजे ठाकरे बंधू एकत्र आले तर कोणाचं गणित बिघडणार. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचा वारसा मुंबईच्या गल्लीपासून विधानभवनापर्यंत पोहोचलेली त्यांची छाया आणि या छायेतून आता उभे झालेले ठाकरे बंधू दोन वेगवेगळ्या मार्गांनी चालले, पण रक्त एकच. गेल्या महिन्यात वरईत मनसे आणि शिवसेनेचा विजयी मेळावा झाला. राज ठाकरेंच्या भाषणात तीच जुनी टोकदार धार, तीच उर्मी, लोकांच्या डोळ्यात चमक होती. आपले राजसाहेब परत फॉर्ममध्ये आले. काही दिवसांनी संध्याकाळच्या थंडगार वाऱ्यात उद्धव ठाकरे त्यांच्या गाडीतून शिवतीर्थावर पोहोचले. राजसाहेबांच्या बंगल्यातल्या हॉलमध्ये टेबलावर चहा, बाजूला राजकारणाचा भारलेला माहोल, दोन तास सलग चर्चा. दसरा मेळावा, मुंबई महापालिका, समीकरणं, शिवसेनेचा वारसा आणि पुढचं पाऊल. महाविकास आघाडीत Congress ला एक स्थिर जागा मिळाली होती, पण राजसाहेबांची शैली त्यांच्यासाठी आव्हान आहे. ते मुद्दे मांडताना धारदार असतात, हिंदुत्वाबाबत स्पष्ट बोलतात. Congress ची सेक्युलर ओळख आणि ठाकरे बंधूंचा स्वभाव यात बॅलन्स कसा साधायचा? Congress ला आपली प्रतिमा टिकवण्यासाठी काळजी घ्यावी लागेल. eknath shinde यांचं सरकार, devendra fadnavis यांचं सरकार, अजितदादांचं सरकार सध्या स्थिर दिसतं, पण त्यांच्या पायाखालची माती हलायला जास्त वेळ लागत नाही, कारण शिवसेनेचा परंपरागत मतदार अजूनही ठाकरे नावाला भाव देतो. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी हातमिळवणी केली तर शिंदेंचा गड सैल होऊ शकतो. गावोगावी जुने शिवसैनिक म्हणतील, अरे आता खरी आपली सेना परत आली. भाजपचा महाराष्ट्रात मोठा प्रभाव आहे, पण मुंबई पुण्यासारख्या शहरी रणांगणात ठाकरे युती भाजपचं गणित गुंतवून टाकू शकते. भाजप शिवसेनेचा मतदार बराचसा समान होता. मनसे वेगळी लढल्यामुळे भाजपला प्लस पॉईंट मिळायचा, आता मात्र तसं होणार नाही. म्हणजे आता थेट टक्कर. महाराष्ट्राचा मतदार केवळ आकड्यांनी मदत करत नाही, तर तो भावना पाहतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची आठवण अजूनही कोट्यावधी लोकांच्या मनात ताजी आहे. उद्धव ठाकरे म्हणजे स्थिरता, राज ठाकरे म्हणजे चैतन्य. दोघांची जोडी मतदारांसाठी विचारांचा वारसा जिवंत ठेवणारी अशी प्रतिमा तयार करू शकते. सोशल मीडियावर मीम्स, रील्स, लोकगीतं सगळीकडे ठाकरे युतीचा नवा वाईब तयार होईल. मित्रांनो, राजकारणात फक्त जोशानं काही होत नाही. आकडेवारी, सीट शेअरिंग, रणनीती सगळं ठरावं लागतं. मुंबई महापालिकेत कुणाला किती जागा, पुणे, नाशिक, नागपूरमध्ये पक्षांची ताकद किती, मनसेचे स्थानिक मुद्दे, रिक्षा, परप्रांतीयांचा प्रश्न shivsena स्वीकारणार का, Congress आणि sharad pawar गट कसे ॲडजस्ट होतील, या सगळ्यावर अजून गुप्त मीटिंग्स होणार, पेन नोटबुक उघडून आकडे मांडले जाणार. आजच्या काळात राजकारण म्हणजे फक्त सभा नाही, trending hashtag, reels, YouTube shorts यावरही मॅच खेळली जाते. जर ठाकरे युती झाली तर त्यावर मीम्स, चर्चासत्र, न्यूज, डिबेट्स सगळं पेटून उठेल. मित्रांनो, एकत्र कोणाला झटका हा टायटल सगळीकडे फिरू लागेल.
भाजप म्हणेल ही फक्त स्टंटबाजी आहे. शिंदे गट म्हणेल shivsena खरं आमचीच आहे. Congress थोडं स्मित करून म्हणेल आम्ही बघू पुढचं पाऊल काय. पण मित्रांनो, जनतेला मुद्दा हवा, रोजगार, विकास आणि शिवसेनेचं जुनं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचं भांडार. युतीने हे प्रश्न हाताळले तर विरोधकांची बोलती बंद होईल. जर उद्धव ठाकरे राज ठाकरेंची युती प्रत्यक्षात आली तर दोन हजार पंचवीस नंतरचं महाराष्ट्राचं राजकारण वेगळं चित्र दाखवेल. महापालिकांमध्ये नवा जोश, विधानसभेत नवं समीकरण, ग्रामीण भागात नवीन संदेश, ठाकरे कुटुंब एकत्र आहे हा संदेश मतदारांमध्ये भावनिक लाट निर्माण करू शकतो. ठाकरे विरुद्ध ठाकरे यावरती आपण आजपर्यंत बरंच काय महाराष्ट्रात पाहिलं, पण आता ठाकरे प्लस ठाकरे विरुद्ध बाकीचे सगळे हा नवा सीझन आहे. महाराष्ट्राचं राजकारण आता अजून रंगणार आहे, अजून गाजणार आहे. पुढचे काही आठवडे म्हणजे एकदम थरारक सिरीज आहे. प्रत्येक एपिसोडमध्ये नवीन ट्विस्ट. आणि मित्रांनो, तुम्ही या सगळ्या खेळाचे प्रेक्षक नाही, तुम्ही या इतिहासाचे साक्षीदार आहात. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही भावांच्या युतीनं महाराष्ट्रात कोणत्या पक्षाचा गेम होऊ शकतो? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.